अजंग गावात जी घटना घडली ती अत्यंत घृणास्पद. भाविकाच्या मारेकऱ्याला फाशी द्या असे मत वडेलच्या रहिवाशांनी बोलताना सांगितले. नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. अजंग येथील स्वर्गीय भाविका उर्फ रिया ज्ञानेश्वर महाले वय वर्ष 8 या बालिकेचे अपहरण करून तिच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या संशयित आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी असे निवेदन दिनांक 21/5/2024 रोजी बौद्ध समाज वडेल यांच्यातर्फे मालेगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांना देण्यात आले असून अजंग वडेल येथील रहिवासी यांनी आपल्या व्यथा आमच्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केले. यावेळी संदीप सखाराम वाघ, विजय जगन्नाथ आहिरे, सुलोचना संतोष आहिरे, कुसुम सखाराम वाघ,
तालुका मालेगाव येथून मालेगाव या ठिकाणी अपर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा विषय असा होता की अजंग गावामध्ये कुमारी भाविका महाले या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची हत्या झालेली आहे.
संतोष राजाराम आहिरे, गणेश फकीर आहिरे, नत्तू पावजी पवार, सावकार अशोक आहिरे, संतोष केदा धिवरे, रमेश काशीनाथ पवार, राकेश आप्पा आहिरे व इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या हत्येचा जो प्रकार आहे तो गावामध्ये त्याचं वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर त्या हत्येची जी चौकशी, जे कोणी आरोपी असतील संशयित, त्या आरोपींची सखोल चौकशी करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्ही अपर साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे आणि त्याकडे इथे सर्व समस्त बौद्ध बांधव आलेले आहेत.
बौद्ध बांधव अजंग वडेल गावातून आलेलो आहोत. जे अजंग गावातील भाविका महाले ह्या पोरीचं जे जीवे मारून जी घृण हत्या केलेली त्या नराधमास आणि त्याच्याबरोबरचे जे साथी असतील त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी आणि त्यांच्या यंत्रणेने लवकरात लवकर शोधून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही आम्ही मागणी करतो. आम्ही सगळं बौद्ध बांधव आणि सगळं वडेल समाज.
मी शशिकांत हिरामन पवार, राहणार अजंग. आज आम्ही अप्पर अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे सर्व बौद्ध समाज बांधवांच्या वतीने. जे मागं एक हप्त्यापूर्वी जे भावना महाले या निर्दोष हे बालिकेचे निर्दोष हत्या करण्यात आलेले आहे. आज रोजी अप्पर साहेबांनी एक आश्वासन दिले होतं अजंग गावामध्ये की आम्ही 7 दिवसात आरोपी पकडू, पण अजूनपर्यंत आरोपी पकडण्यात आलेले नाही आहे. जो आरोपी आहे तो संशयितरित्या आरोपी आहे, तरी तुम्ही लवकरात लवकर या आरोपींचा शोध लावा.
सदर अजंग गावी झालेल्या रियाचा जो निर्घृण मृत्यू केलेला आहे तो कोणीही संशयित आरोपी असो त्याला लवकरात लवकर सजा देण्यात यावी ही आमची सर्व बौद्ध बांधवांकडनं कळकळीची विनंती आहे. जर हे लवकरात लवकर शासनाने जर नाही केलं तर याचा परिसर जास्त मोठा होईल, याची काळजी घ्यावी आणि हे प्रकरण लवकरात लवकर भेटीस आणावी हे आमचं म्हणणं आहे सर्व बौद्ध बांधवांचं. संतोष धिवरे.